Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की मंगल कलशाबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये आपण देव्हारा तर असतोच, पण आपल्या घरामध्ये कुलस्वामिनीचा, आपली जी कुलस्वामिनी असते तिचा मंगल कलश नेहमी असावा. कारण कसं असतं ना, एक प्रकारचा तो आपल्या कुलस्वामिनीचा आपल्यावर असलेला आशीर्वाद असतो आणि आपल्या घरावर जर काही अडचण, काही संकट येणार असतील तर तसं आपल्याला ते अडचण संकटे आपल्यावर येत नाहीत. कारण तो जो म्हणजे श्रीफळ आपण ठेवलेलं असतं तर एखाद्या वेळेस त्या श्रीफळाला तडासुद्धा जातो. तर मी तुम्हाला तेच सांगणार आहे की मंगल कलश आता खूप महिलांनी त्यांच्या घरामध्ये मंगल कलश स्थापन केलेला असेल. आपण मंगळवारीसुद्धा करू शकतो, शुक्रवारीसुद्धा करू शकतो, पौर्णिमेलासुद्धा करू शकतो आणि एक आहे की आपण नवरात्रीपासून मंगल कलश स्थापन करू शकतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे की मंगल कलश जो आहे तर तुम्हाला तांब्याचा किंवा पितळ्याचा तांब्या घ्यायचा आहे, नसेल तर स्टीलचा घेतला तरीही चालेल. तर तो मस्त स्वच्छ धुवून काढायचा, पितांबरी वगैरे लावून. त्याच्यानंतर तुम्हाला श्रीफळ लागणार आहे, विड्याची पानं लागणार आहे. तर मंगल मंगल कलश जो आहे तो तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही देवाऱ्यात स्थापन करू शकतात. तर तुम्हाला करायचं असं आहे की देव आपली डावी साईड आणि देवाची उजवी साईड येईल असा तुम्हाला मंगल कलश स्थापन करायचा आहे. देवाच्या उजव्या साईडला आणि आपल्या डावी साईड येईल ती. त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, त्या त्याच्यावर कुंकू, हळद, अक्षदा टाकायच्या. पांढरे तांदूळ घ्यायचे नाहीत. व क कुंकू, हळद आणि अक्षदा टाकायच्या त्या तांदळामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यात तांब्या ठेवायचा, तांब्या घ्यायचा, तांब्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकून त्याच्यामध्ये कुंकू, हळद, अक्षदा टाकायच्या, एक रुपया टाकायचा आणि सुपारी टाकायची. असं तुम्हाला तांब्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्या तांब्याला तुम्हाला कुंकूचे आणि हळदीचे बोटं, जसे तुम्ही आपण खालून वरती करतो, बोट कुंकू हळद लावतो, ते खालून वरती तुम्हाला पाच कुंकूची आणि पाच हळदीची अशी बोटं ओढायची आहेत आणि समोरच्या साईडला स्वस्तिक काढायचं आहे तांब्याच्या. त्याच्यानंतर तुम्हाला विड्याची पानं त्याच्यात ठेवायची आहेत पाच आणि मग वरती श्रीफळ तुम्हाला ठेवायचं आहे. तर श्रीफळावर तुम्हाला त्याच्यानंतर कुंकू, हळद, अक्षदा आणि फुलं वाहायचं आहे. आणि हे जे काही आहे हे तुम्हाला तुमच्या देवाऱ्यात करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला देवाच्या देवाच्या उजव्या साईडला मंगल कलश स्थापन करायचा आहे. देवारा असो, पाट असो, चौरंग असो, काहीही असो, त्याच्यावर प्लेट ठेवून त्याच्यात तांदूळ टाकून कुंकू, हळदी हळद टाकायची. मग त्याच्यात तांब्या ठेवायचा आणि तांब्या ठेव ठेवून वरती श्रीफळ ठेवायचं आणि मग ती पूजा करायची. असा हा मंगल कलश तुम्हाला स्थापन करायचा आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की नेमकं कसं करायचं आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला जर प्लेट नसेल घ्यायची तर तुम्ही खाली स्वस्तिक काढायचं तांदळाचं आणि त्याच्यावर जरी तो कलश स्थापन केला तरीही चालतं. नाही तर तो छोटा हे भेटतो बघा पाट, एकदम छोटा पाट भेटतो. तो पाट जरी तुम्ही देवाऱ्यात ठेवून आणि त्याच्यावर जरी कलश स्थापन केला तरीही चालतं. फक्त रोज त्या कलशाची पूजा झाली पाहिजे. तिला धूप, दीप, त्याच्यानंतर अगरबत्ती असेल तर सगळं त्याला ओवाळलं गेलं पाहिजे. कारण एक प्रकारे ते देवीचा आशीर्वाद असतो आणि तो कलश आपल्या घरात स्थापन झाला की आपल्या घरात सगळ्या चांगल्या गोष्टी होत असतात. त्याच्यानंतर ते जे पाणी राहील ते तुम्हाला मंगळ मंगळवारी जर स्थापन केला तर शुक्रवारी तुम्ही पानं जर खराब झालेले असतील तर तुम्ही पानं चेंज करू शकतात. मंगळवारी किंवा शुक्रवारी, पौर्णिमा ह्या जे आहेत याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा तुमचे तुम्हाला वाटते की पाणी कमी झालं प किंवा पानं खराब झाली तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही पाणी पण चेंज करू शकता आणि पानंसुद्धा चेंज करू शकतात. तर याचा अजून एक म्हणजे मंगल कलश स्थापन केल्याने अजून एक चांगली गोष्ट आपल्या घरात घडते की ती म्हणजे आपल्या घरावर जर काही संकट किंवा अडचणी येणार असतील तर एखाद्या वेळेस ते जे मंगल कलशावरचं जे नारळ असतं, जे श्रीफळ असतं, एखाद्या वेळेस त्याला तडासुद्धा जातो. पण या गोष्टीवरून घाबरून जाण्यासारखं काही नाही. ही एक चांगली गोष्ट आहे. कारण जे घर जे घरावर संकट येणार होतं ते ते श्रीफळाने ते त्याच्यावर घेतलेलं आहे असं त्याचा अर्थ होतो. म्हणून ज्यांच्या घरात मंगल कलश स्थापन केलेला नसेल त्यांनी नक्की नवरात्रीपासून म्हणजे घटस्थापनेपासून घरात मंगल कलशाची स्थापना करा. अगदी देवीचा, तुमच्या कुलस्वामिनीचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्या नेहमी डोक्यावर राहील, नेहमी तुमच्या घरावर राहील. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.